शेती वाचवा शेतकरी जगवा असा नारा देत महाराष्ट्र लोकाधिकार समितीकडून स्वाक्षरी मोहीम राबवण्यात येत आहे. सावंतवाडी येथे बसस्थानकासमोर त्यांनी मोहीम राबवली.
गेल्या काही वर्षातला जर इतिहास बघितला तर घराच्या परसामध्ये होणारी किरकोळ जी छो छोट्या स्वरूपाची शेती होती ती सुद्धा माकडांच्या त्रासामुळे नष्ट झालेली आहे. काजू, नारळ, सुपाऱ्या या सगळ्या माकडाने नष्ट केलेल्या आहेत. त्यातूनच येणारे गवेरेडे, त्यातूनच येणारे हत्ती आणि डुक्कर यांच्याकडून शेतकऱ्यांची नुकसान एवढं होत आहे आणि दरवेळेला आपण बघतोय तर या या प्राण्यांकडनं होणाऱ्या नुकसानीचं राजकीय फायदा उचलला जातोय, राजकारण केलं जातंय. आम्ही एक असं व्यासपीठ उभं करतोय की इथे राजकारणाचा लवलेश नसेल आणि जनजागृती करायची आहे आणि या जनजागृतीच्या माध्यमातून शेतकऱ्यांचे खरे प्रश्न लोकांसमोर आणून, प्रशासनासमोर आणून, शासनासमोर आणून कुठचा तरी धोरणात्मक निर्णय व्हायला पाहिजे की येणारे प्राणी थांबतील कसे आणि शेतकरी आपला वाचेल कसा, याची सुरुवात आज आम्ही सावंतवाडीतून केलेली आहे. पहिल्या टप्प्यात तरी आम्ही यांच्यापैकी कोणालाही निवेदन दिलेलं नाही, कारण सावंतवाडी हा जिल्ह्यातला प्रश्न आहे. जिल्ह्यात अनेक आंदोलनं झाली, अनेक उपोषणं झाली, त्यामुळे मला वाटतं की जागृत लोकप्रतिनिधींना हे ऑलरेडी माहिती आहे, फक्त त्यांच्याकडून याच्यावरती ठोस निर्णयच होत नाही. त्यामुळे नव्याने ह्यांच्या पायाशी जाऊन आणखीन वेगळं काय आम्ही सांगणार आहे? आजपर्यंत लोकांनी निवेदनं दिली, आम्ही निवेदनच देणार. ती निवेदनं केराच्या टोपलीत जाण्याच्या ऐवजी शेतकऱ्यांना एकत्रित घेऊन आपल्याला काहीतरी धोरणात्मक निर्णय करण्यासाठी त्यांना कसं आपल्याला आणता येईल, त्या निर्णयापर्यंत कसं येता येईल याचा आमचा आम्ही विचार करतो.